देख झिंगा सीधा राय, तुला चटणी करीत नाही कच्चाच खायले तुम्ही.
आऊ झिंगा असा नाही शे.
हा कसा शे?
आऊ झिंगा जर का घ्या पोट मा ते मग हा.
उचोडा रे. ए तुम्ही कोणाकडून शेत?
अरे तुम्ही ताईकडून उद्या मी आप्पाकडे राहतो.
अरे म्हणजे तू तसा आणि तू असा, म्हणजे नेमकं काय समजायला?
अरे
गावगाडान काम छे.
हा?
आप्पा तुम्ही सांगतो मुद्दानी गोटला मी काय काय सीरियल सर्व सांगतो मी तुला.
आणि माझे का? राय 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 राय
मी तुला माणूस आहे.
चाल ना.
जिंदाबाद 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 जिंदाबाद।
काय काय करा ना तुम्ही आई?
आम्ही नवस मानेल होता ताई, तो नवस पुरा होय ना आज.
हा.
देवी मा इतली सतनी आहे ना, जी इच्छा मानी ती पुरी कर देस. मग म्हणे अकरा नारायचं तोरण मारलं होतं, ते मी आज फेडी राहिलो.
माय व देवी माय जर म्हणे इच्छा पुरी करीन ना तर मी बी एकवीस नारायण तोरण चढाय देसू मायले.
हा, ताई.
कितला?
एकवीस.
एकवीस?
हा.
माय मी जर का निवडी म्हणू ना एकावन्न नारायण तोरण बांधसू.
पुन्हा येवा गावाला.
बोला तुळजाभवानी माता की
माय मी निवडणूक मा उभी शे, मला यश दे, मला निवडी आण. देख मी तुला दरबार मा अकरा नारायण तोरण चढवसू. यश देव माय. राम राम मंडळी.
जय खानदेश मंडळी. एबीपी तुनावर तुम्हाला सगळ्यांना स्वागत छे. तुमले सत्तावीस घर देखील तुम्हाला विधानसभा लाईव्ह.
असं का?
हा.
देखू दे ना बेटा, मग चांगलंच आहे ना. पण तू जरा बाजूली होशी तर मला दोन शब्द बोलता येईल पब्लिक संगे.
चालेल, दोन शब्द तुम्ही सांगा.
हा तर देखा मला भाऊसवान मला बहिणीसवान तुमच्या ज्या काही समस्या होतील त्या मी पुऱ्या करसू. आता मी इतला वर्षापासून या गावामध्ये राहू राहिलो. मागल्या वर्षाला मी तुमच्या प्रेममुळे तुम्ही मला निवडी दिलं. आता दुसरा प्रॉब्लेम राहत लेडीजना, तो म्हणजे नेमका भांडा घसाना. चहा वहिनी का निघणार भांडा, जेवण वहिना का निघणार भांडा. म्हणजे प्रत्येक बहिणीले भांडा घसाना बद्दा कटा आहे. त्यानावर मी एक तोडगा काढले. म्हणते या पाहिले कधी मी निवडी म्हणू ना तर मला प्रत्येक बहिणीतले ना भांडा घासायला मशीन ली देसू म्हणतं.
पण ताई एक प्रॉब्लेम आहे.
काय प्रॉब्लेम आहे बेटा?
ते भांडा घासायला मशीन तुम्ही दिशात ते जर बंद पडलं ते
हा.
असं आहे का? ठीक आहे, ते कधी बंद पडलं तर मी जासू बहीण तू नगर भांडा का झाले मग तर चालीन ना. मग बोला.
जिंदाबाद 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 जिंदाबाद
देखा आता मला बहिणीचा प्रश्न सुटी घ्या, मला भाऊसना प्रश्न सुटी घ्या, पण मला मायाचा प्रश्न बाकी आहे ना. हाय म्हणे माय नेहमी येता जाता म्हणे का बहीण जराशी मिश्री शे का दे ना, का बहीण जराशी तपकीर शे का दे ना, पण नेमकी मला जोडच राहे नाही तर मी आजीले काय देऊ. त्यानावर आता मी एक विचार करेल शे की मी आता आहे ना मिश्री ना पोतान पोता लई येसू बर का, आणि सगळ्या म्हाताऱ्या बायातले मिश्री मना करतून फुकट देत जासू. बोला.
जिंदाबाद जिंदाबाद.
पैसाले ताई यांची विराट सभा समाप्त झाली आहे. आता तुमच्या कडे येत आहेत दुसरे उमेदवार म्हणजे झिंगा आप्पा.
झिंगा आप्पा जिंदाबाद, झिंगा आप्पा जिंदाबाद, झिंगा आप्पा जिंदाबाद, झिंगा आप्पा तुम आगे, आप्पा तुम आगे बढ़ो.
ताड्या. झिंगा आप्पा, तुम्ही या गावना दुसरा उमेदवार आहे.
हा हो
तुम्ही येले आता या विराट सभामा.
हा हा
आता लोकच ना काय प्रश्न काय समस्या आहे तुम्ही या एबीपी तुना या चॅनलवर तुम्ही दोन शब्द मला सांगणं आहे.
एबीपी थुना तुना हा तुना यसना प्रतिनिधीने मला विचारेल छे, पण मला विश्वास नाही पट राहिला. इथला जनसमुदाय देखील सर जती नजर जाय राहिली तट लगून मला माता भगिनी दिखी राहणार, मला भाऊ दिखी राहणार, आणि माय दिखी राहणार, मला बाप दिखी राहणार. खूप आनंद होई राहणार मला. मी आपला गावमा सरपंच पदनासाठी उभा छे. मी आते तुमना पहिले जी पैसावाली बाई तुमना समोर बोली गई, मी सरी देसू म्हणे, बाईसाहेब म्हणे ब्युटी पार्लर देसू म्हणे, या खोट्या आश्वासन शेतीस त्या बाईने आते लगून काही दिलं नाही. मागला टाइमला निवडी होती रस्ता खाई गई ती बाई, मागला टाइमला निवडी होणी त्या टाइमला गटार खाई गई. कोणा पाणी खोला घरमा आणि त्याला पाणी त्याला दारशे या नामाची झगडा लायसन गई. मंडळी, या खोटा आश्वासन देणाऱ्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. या निस्ता तुमल्या भूलथापा देतील, या काहीच करावं नाही. तुमना झिंगा आप्पा तुमना साठे रात दिन जे काय बी होई तुमनी समस्या ती तुमनी पुरी करसू. मला तरुण मंडळी होतील, काही वयस्कर लोक होतील, त्याची खूप मोठी समस्या शे. त्यासले फाट्यावर नाही ते कोणत्या तरी बाहेर गावले जाणं पडस औषध लेवाले. त्या औषध दुकानी मी जोगे लयसू, जेणे करीसन जोगेला जोगे प्या आणि आपला आपला घर राहा. आता तथा कंडू नका, काही व्यवस्था मी करावशी. मी
झिंगा आप्पा, तुम्ही जी पैसाले ताईनी तारीफ करी, तुम्ही या पंचवर्षीला कितला खाणार ते सांगा.
हा म्हणजे हा मते, अहो मते ते मी इथला खावावशे की मी सांगस ना तुमले, त्या बा पैसावाले बाईनं डिपॉझिट जप्त व्हावा शिवाय राहावा नाही वाजा टाया.
मत हो.
झिंगा आप्पा जिंदाबाद, झिंगा आप्पा जिंदाबाद, झिंगा आप्पा तुम आगे बढ़ो.
झिंगा अप्पा तुम आगे बढ़ो.
बया बाई ताईसले मना करतील प्रत्येक दिवाळी आखाजीले तुमले भारी भारी साडी प्रत्येक पोरीसले मना करतील नाही. मना भाऊसले चांगला मना ड्रेस मना करतील नाही. दिवाळी आखाजी बहिणी सोन तुम्ही या झिंगा आप्पाकडे करा. करतील तुम्ही लाडू बांधिला मी तुम्ही तुमला प्रेमनामुळे मी आज या पदले उभाशे. तुम्हाला मतदान वाले चांगलं वाले पाहिजे रे. मना साथे आप्पाजी भाऊ यसना डोळ्यासाठी सुद्धा आपली सल्ल मी ठेवावशे. पहिले डोया काढसू तेल मातायसू मग फिट करसू म्हणजे चांगलं दिखाले पाहिजे, चांगला झटकी लेसू. असं आपण शिबिर या ठिकाणी आयोजित करावं तर कारण आता जे शिबिर वैरानाचे त्या बरोबर नाही वैरानाचे फेल वैरानाचे म्हणजे त्या डोळ्या काढीस आणि चांगला गरम तेल करी तयार आणि आपो बठाडात ते दूरना माणूस जोगे दिसत, जोगेना माणूस दूर दिखत. काही फक्त झिंगा आप्पाच करू शकत, दुसरं कोणीच करू शकत नाही.
झिंगा अप्पा झिंगा अप्पा झिंगा अप्पा तुम आगे बढ़ो. झिंगा अप्पा तुम आगे बढ़ो.
आणि आपली निशाणी शे टिक्का मानी पावडी, टिक्का मोरी जागा खंदानी, त्या मा त्या पैसावाली बाईले दाबानी वरती माटी वडी लेवानी आणि मनसान आपण आई निशाणी ठेलची. म्हणे ताई माई अक्का सोन म्हणे ताईनं मतदान माले, म्हणे आजीनं मतदान माले, म्हणे मावशीनं मतदान माले, आई बठ्ठा माले भेटावशे देवदात आणि चांगलं मतदान थीन माले निवडी देजात. धन्यवाद, आभारी शे. खूप तुम्ही दूर दूर थीन उलात तुम्हाला देखील मला मन भरी असं प्रेम राहू देजात, असं प्रेम राहू देजात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
झिंगा अप्पा झिंगा अप्पा झिंगा अप्पा तुम आगे बढ़ो.
khandeshi raja ग्रुपच्या सर्व राजा प्रेक्षकांना नमस्कार. मित्रो, आज हे ताडे गाव आहे, एरंडोल तालुका, जिल्हा जळगाव. इथे आपली वेबसिरीज तुफान comedy वेबसिरीज खानदेशी निवडणूक या वेबसिरीजची शूटिंग पार पडलेली आहे. अतिशय सपोर्टिव्ह लोक या गावाची होती आणि आपला शेवटचा सीन आता शूट झालेला आहे. या वेबसिरीजमध्ये सर्व जुने आणि महान कलाकार आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. विद्या मॅडम असतील, विठ्ठल चौधरी सर असतील, गडबड दादा आहेत, पवार सर आहेत, जाधव दादा आहेत, हे सर्व जुने जाणते असे कलाकार आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि सर्वांनी अतिशय छान मेहनतीने अक्षरशः पाऊस सुरू असताना या ठिकाणी आम्ही ऍक्टिंग केलेली आहे. तुम्ही सर्वांना पाहू शकता.
आई जी आता तुम्ही जी सिरियल देखावशे तर आई खालास व्हायले बरं. आई आडे फक्त थांबाडेल छे, पण येना पुढे आखो रंजतदार होणार छे, खूप विनोदी व्हावशे, खूप हासासारखी होणार छे. ते नक्की देख जा पुढला भागमा काय वसते. जय खानदेश,
जय खानदेश.